नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. लाडकी बहिणीच्या योजनेचे लाभ घेण्यासाठी केली बनावट अर्ज, 30 गुन्हे दाखल. बघत रहा बातमी शेवटीपर्यंत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतून पैसे मिळवण्यासाठी बनावट कागदपत्रे सादर केल्याप्रकरणी राज्यात 30 गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. पुणे, सातारा, सांगली, छत्रपती शिवाजीनगर आणि नागपूर या ठिकाणी हे गुन्हे दाखल करण्यात आलेले असून संबंधितांना ताब्यात घेण्यात आलेले आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन अर्ज भरताना गैरप्रकार झाल्याचे उघडकीस आलेले आहे. या प्रकरणी राज्यातून हजारो तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून राज्य सरकारकडून वंचित घटकातील महिलांना दरमहा 1,500 रुपये देण्यात येतात. या योजनेसाठी ऑनलाईन, ऑफलाईन अर्ज प्रक्रियेस राज्य सरकारने 30 सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ दिली आहे. सातारा जिल्ह्यात एका दाम्पत्याने बनावट कागदपत्रे तयार करून अनेक अर्ज भरल्याचा प्रकार उघडकीस आलेला आहे. या दोघांनाही अटक करण्यात आलेली आहे. पत्नीच्या नावाने 30 अर्ज. छत्रपती संभाजीनगर येथे एका व्यक्तीने पत्नीच्या नावाने 30 अर्ज भरून योजनेचा लाभ घेण्याचा प्रयत्न केला. दुसऱ्या व्यक्तीने आधार कार्ड क्रमांक आणि छायाचित्र बदलवून कागदपत्रे जोडल्याचे निदर्शनास आलेले आहे. पुणे, मुंबई, पनवेल, नागपूर येथेही बनावट कागदपत्रे जोडून योजनेचा लाभ घेण्याचा प्रयत्न झालेला आहे. संशयास्पद कागदपत्रावरून 30 ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात आल्याची माहिती महिला व बाल विकास खात्याचे आयुक्त डॉक्टर प्रशांत नारनवरे यांनी दिलेली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अर्जाची बारकाईने तपासणी करण्यात येत आहे. गैरप्रकार करून या योजनेचा लाभ घेतला असल्यास संबंधितावर गुन्हे दाखल करून लाभाची रक्कम वसूल करण्यात येत आहे. राज्यात 30 ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात आलेली आहे. लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता लवकरच जमा होत असल्याचे अपडेट नवीन आलेले आहेत. या अपडेटमध्ये लाडक्या बहिणीचा तिसरा हप्ता 29 सप्टेंबरपासून जमा होणार असल्याचे संकेत त्यात दिलेले आहे.
धन्यवाद. आपण बघत होता Kanak Khushi news channel. Kanak Khushi news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.